नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललोय पुन्हा एकदा चिंबोऱ्या पकडायला. आपल्यासोबत आहे इकडे कोण?
अंशुक.
अंशुक पाटील. पुढे चौघे चाललेत, निहार पाटील, आर्यन पाटील, पियुष पाटील, रोहित माने.
रोहित माने. दीपावली नको रे.
तर चला आता जाऊन आपण कुठल्या तरी विर्यात जाऊन भेटू. त्या दुसऱ्या विर्याला आपल्या गावातले दुसरे लोक गेलेले आहेत, त्यामुळे आपण आता विरा चेंज केला.
कॅशेवाला गेलाय ना खंडाला.
कुठल्या एरियाला रे? ए फुरसुंगीचे साडेसात किलोची भेटेल काय?
फरसून घेते.
आठ किलोचा आहे.
आज बॅटरी धर दीप हो तिला. मित्रांनो पहिलीच चिंबोरी आपल्याला भेटली. रोहित पकडायला गेला आहे.
उद्घाटन
रोहितने पकडलेली आहे पहिलीच चिंबोरी.
त्यांनी पाठी इथे कट मारलेली आहे बाहेर गेली.
आपल्या बोनी झाली,
माहिती का?
बोनी आहे ती सध्या.
बोनी झालेली आहे आपली
खडा ए
रोहित माने यांच्याकडून.
हे दे पिशवी दे.
बॅटरी होल कसा आहे ते माहिती नाही. बोनी
एक
मोठा माल भेटलाय पाच किलो.
मोठ्या साईजची चिंबोरी पुन्हा एकदा
ठीक आहे,
पावलेली नाही ना?
रोहित माने यांच्या हातात. एक चिंबोरीने बॅटरी दाखवायला चार जण.
वरती काढ इकडं.
अरे वर अरे काय करतो काय
फांगडा आहे.
दाखव
धर रे अंशुक तुझी पिशवी.
माझ्या गोट्या सांभाळला.
एक नंबर.
ठीक आहे रे.
हा, हे नको करू, हे नको करू.
तीन चिंबोऱ्या गेल्यानंतर आता एक भेटली. आता कुठे जीवात जीव आला.
टाक
जाऊ दे मित्रांनो, पण आज काय करणार, तीन मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या गेल्या आपल्या ते.
मारायला नव्हतं मला तर वाटायचं. हा काठी घेऊन आला.
आई यार धावा माझी चपला टाकते मला वाटलं दांड्या घुसला.
आता बघूया कोण पुढे भेटतात काय, भेटूया थोड्या वेळाने.
आई थोडी मी उडालो.
मित्रांनो आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली, मी फक्त तुम्हाला चिंबोरी पकडतानाचे शॉट घ्या घ्यायला भेटले तरच तुम्हाला दाखवेन, नाहीतर डायरेक्ट पकडल्यानंतर दाखवेन.
हे हिला पावर जाम आहे. बॅटरी धारा रे त्याची. ती तिसरी गेली ना ते चांगली होती रे.
हा ओके.
ओके
हा हा
चप्पल घे.
इकडे दाखव, इकडे दाखव.
हो हो हो.
दोघे वेगळ्या ठिकाणी गेले होते,
अलग अलग गेल. चिंबोरी दाखवा.
गेल्यासारखे घेऊन आले, दोन घेऊन आले.
आई सॉरी. एक गोणी
ठीक आहे, काय हरकत नाही.
मोठी भेटली. कुठे तुम्हाला भेटली ती?
तिकडं वरती आम्ही जायत होतो,
तेवढीच आहे.
आता
वरती जायत होतो पण अडचण
एक बारकी आहे.
एक अर्ध ते सोडून दे.
दिसते ती बघ हीच.
नॉर्मल दिसली. तर नजर काय करे तुझी हात रे. ओके. अजून चप्पल झाली खाली पाणी.
पुन्हा वर
हा पुढे येईल, पुढे येईल. काठी काठी दिसली, काठी मिळत पुढे.
आपण चिंबोरी
शंभर आहे रे, शंभर ना थोडं तुम्ही.
सोडले एवढी झाली आता पण
आता काय काय पुढे गेले.
तीन चिंबोरा गेल्यानंतर सुरुवात झालेली आहे भेटण्याची.
थांब रे, इथलं उचल, थांब थांब थांब, घरी पुढे.
इथे याची चप्पल गेली पायातनं, न बोलते मला लग्न करायचं आहे.
आणि मला बोलते एम बी एम बी
अरे याला चप्पल सांभाळता नाही, बायको कसा सांभाळेल, मला तो प्रश्न पडलाय. तोंड दाखव रे तुझा. हे
<laughs>
बॅटरी बॅटरी
हो गेलो.
दीपो दीपो नको.
दिपो दिपो तुला दिपो गाडी.
हा, हे डायरेक्ट हात टाकू.
जातल डायरेक्ट जा डायरेक्ट.
डायरेक्ट इथं स्नॅकांच्या खाते वरती, तो वरतीच आहे भेटली. हो, मग मला किती
बरोबर आहे.
गेले. हा
अरे खालचे बिलन बघा, खालचे बिलन.
काय नाही रे.
ना.
हे बॅटरी धर, बॅटरी
घरी खायचा
हे सध्या चल.
धर त्या तुझ्या हाता हातान नको त्या.
अजून अजून एक आहे.
सोडा सोडा.
मोठी आहे.
पकडले बघ कसली त्यांनी.
अरे फोन तरी पाय देऊन द्यायला त्याच्यावर.
हो पकडायची काय रे ती.
चांगली मोठी काय रे.
धर धर. झाटून बदल हा येस म्हणे. मानेने चिंबोरी पकडली. टाका मग बोलते.
ठेव तुझ्या इथे.
मला एकदा बघू दे.
अरे खोलवर बघा वरती जा. वरती बॅटरी मारा तिकडे असं बघा तर
त्या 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 इथे ना, इथे, इथे. तिकडे विरा. चलन या.
चला मित्रांनो, आता आपण घरी चाललोय, परतीचा मार्ग. पाऊस पण आलाय,
पावसाने जोरच घेतलेला आहे.
तर जरा थांबू पाऊस जाईपर्यंत. ते शेड आहे.
आणि वाटलं परवा बिरव.
पकडायला लावा होईल करून.
हा बोलत होता पाऊस पडला.
हाय कर हाय कर हाय कर नाही हाय.
हाय.
अरे इकडे हाय हाय.
हा
मेरे बॉडी
हा रोहित बो रोहित बोलत होता पाऊस पडला, चिंबोऱ्यांचा प्लॅन आज कॅन्सल करू, उद्याकडे जाऊ.
आणि एवढ्या भेटल्या.
पण नाही ऐकलो, आलो त्याप्रमाणे आलो, पण थोडा फायदा झाला.
ये.
हा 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 हा.
मेरे बॉडी बघा बॉडी.